हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामींनी अगदी लवकरात लवकर पूर्ण करू देत. आणि आजच्या आपल्या विषयाकडे वळते, कारण त्रिपुरारी पौर्णिमा ही साधीसुधी नसून खूप अशी महत्त्वाची आणि अतिशय लवकर फलदायी अशी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. ही त्रिपुरारी पौर्णिमा अनेक ठिकाणी प्रत्येक देवी देवतांना समर्पित अशी आहे. वेगवेगळ्या गोष्टी आहेत यांच्या मागं, वेगवेगळ्या कथा आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्याच दिवशी, याच कार्तिक पौर्णिमेला शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला आणि देवांना त्याच्या अत्याचारांपासून मुक्त केले. याच आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळेच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे नाव पडले. एकादशीपासून जो सुरू झालेला आहे तुळशी विवाह सोहळा, त्याचा शेवटचा दिवस हा त्रिपुरारी पौर्णिमेचा असतो. शास्त्रामध्ये कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला देखील खूप महत्त्व आहे. कार्तिक स्वामींची पूजा करण्याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. वर्षातून एकदा येणारा असा हा दुर्मिळ योग हा कोणी कधीच चुकवू नये. इतकी महत्त्वाची अशी ही यावेळेसची पौर्णिमा आहे. मग आता काय करू शकतो आपण या पौर्णिमेला आणि कोणत्या गोष्टींचे पालन करून आपण योग्य ते फळ प्राप्त करू शकतो तेच आपण पाहणार आहोत. तर चला बघूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असताल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय, तर अशाच नवनवीन गोष्टींसाठी, साध्या सोप्या टिप्ससाठी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कारण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी अशाच प्रकारच्या चांगल्या माहिती ज्या आपल्याला नाविन्यपूर्ण आहेत, साध्या सोप्या टिप्ससहित, सणवार व्रतवैकल्य तर झालेच, पण याशिवाय आणखीन काही गोष्टी आहेत ज्या आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला मोठमोठ्या ज्योतिषांकडे न जाता करता येऊ शकतील, त्याबद्दलची माहिती आपण इथं घेत असतो. चला वळूया आपल्या विषयाकडे. तर कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व काय आहे नेमकं ते आपण पाहत आहोत की भगवान शिवाच्या ज्या त्रिपुरासुरा या राक्षसावर विजयाचा हा उत्सव असं म्हटलं जातं. हा सण भगवान विष्णूंच्या स्मरणार्थ देखील साजरा केला जातो. या दिवशी त्यांनी मत्स्य म्हणून अवतार घेतला, तो त्यांचा पहिला अवतार. माशाचा जो अवतार भगवान विष्णूंनी घेतला तो पहिला अवतार याच दिवशी. याशिवाय शंकरांनी त्रिपुरासूर या राक्षसाला मारलं, त्याचा वध केला, त्याचं महत्त्व आहे. तिसरं महत्त्व आहे की कार्तिक स्वामींचं दर्शन त्रिपुरारी पौर्णिमेला घेतलं जातं. आणि तोच दुर्मिळ योग यावेळेस आलेला आहे. कारण जरी त्रिपुरारी पौर्णिमा आहे, जरी कार्तिक पौर्णिमा आहे, तरी कार्तिक स्वामींचं दर्शन घेताना एक नक्षत्र महत्त्वाचं असतं. जो नक्षत्र जो आहे तो नक्षत्र इतकं काम करतो की अखंड वर्षभर पैशाची अजिबात चणचण भासणार नाही. पैशांची कमतरता काय असते ते तुम्हाला बघायला सुद्धा मिळणार नाही. तर अशा प्रकारे घरामध्ये भरभराट होऊन सुख, शांती, समृद्धता, आनंद, आरोग्य असे देणारे कार्तिक स्वामी, भगवान शिवशंकरांचे ज्येष्ठ पुत्र, गणपतींचे मोठे भाऊ, तर यांचं पूजन असतं. जवळपास जर तुमच्या मंदिर असेल ना कार्तिक स्वामींचं, तर आजच्यासारखा शुभ संयोग नाही. कारण यामध्ये हे नक्षत्र जे आहे कृतिका नक्षत्र, हे नक्षत्र काही कालावधीसाठीच असते आणि या कालावधीचं याच त्रिपुरारी पौर्णिमेला महत्त्व असतं. मग यावेळेस कधी आहे बरं ते नक्षत्र? तर संध्याकाळी हा योग जुळून येत आहे 15 तारखेलाच. तर तुम्ही काय करायचं आहे, जवळपास जर मंदिर असेल तर अवश्य जायचं आहे. कार्तिक स्वामींना तुम्ही चंदनाचा टिळक लावू शकता, मोरपीस सोबत घेऊन जायचे आहेत. असं म्हणतात की 2 मोरपीस घेऊन जावेत आपल्यासोबत आणि घरातूनच काहीतरी आपल्या घरातला पदार्थ एखादा जो त्यांना आपण अर्पण करू शकतो तो आपण स्वतः आपल्या घरातून घेऊन जायचा आहे. मग यामध्ये तुम्ही खडीसाखर वगैरे घेऊन जाऊ शकता. आणखीन काही गोष्टी जर नाहीच जमलं तर तिथे जी साधनं आहेत विकण्यासाठी तर तिथलं एखादं घेऊ शकता तुम्ही. पण हे जे 2 मोरपीस आहे, कारण कार्तिक स्वामींचं वाहनच मोर आहे, त्यामुळे त्यांना मोरपंख हे अतिशय प्रिय आहे. एक मोरपंख तुम्ही कार्तिक स्वामींना अर्पण करायचं आहे किंवा 2 मोरपंखांची एक जोडी अशी कार्तिक स्वामींना अर्पण करा आणि 2 मोरपंखांची एक जोडी त्यांच्या चरणांपाशी लावून तिथं थोडा वेळ ठेवून, तुम्हाला जर स्वतः तिथं प्रत्यक्षात जाता येत नसेल, तिथले जे गुरुजी आहेत त्यांना सांगून त्यांच्या चरणांशी लावून ते मोरपीस तुम्ही घरी घेऊन या. यामुळे खूप चांगला अनुभव येतो, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, लक्ष्मी अखंडितपणे आपल्या घरामध्ये वास्तव्य करते असा अनुभव अनेक जणांना पूर्वापार आलेला आहे, पूर्वीपासून ही परंपरा आहे. त्यामुळेच हा कार्तिक स्वामींचा जो आहे उपाय तो अतिशय पॉवरफुल आहे आणि करायला अजिबात विसरू नका तुम्ही. तर बघूया की आता हे कार्तिक स्वामींबद्दल झालं, काय घेऊन जाऊ शकतो, काय करू शकतो, पण दर्शन नेमकं घ्यायचं कधी? तर दर्शन घेण्याचा टायमिंग आहे तुम्हाला 9 वाजून 20 मिनिटांपासून ते रात्री 2-2:30पर्यंत आहे मध्यरात्री. त्यामुळे 9 नंतर तुम्ही दर्शन घेऊ शकता. बरीच रांग लागलेली असती, खूप गर्दी असती. जवळपास तुमच्या कुठे मंदिर आहे ते तुम्ही सर्च करा गुगल मॅपवर आणि त्या दिवशी थोडासा वेळ काढून तुम्ही जरूर जा.
कारण संपूर्ण वर्ष तुमचं या एका दर्शनाने खूप चांगलं जाणार आहे, याची अनुभूती तुम्ही स्वतः घेताल. आता कार्तिक पौर्णिमेमध्ये आणखीन आपण काय करू शकतो, तर माता लक्ष्मी आणि विष्णू देवांचं पूजन करण्यासाठी तुम्ही आजच्या दिवशी सत्यनारायण कथा ऐकू शकता, वाचू शकता. जे जे सत्यनारायणाचं व्रत करतात दर महिन्याच्या पौर्णिमेला, तर ते तुम्ही जरूर करायचं आहे. आणि चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे, चंद्रांना देखील तुम्ही दीपदान करायचं आहे. कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर मंदिरामध्ये शंकर देवतांच्या म्हणजे महादेवाच्या पिंडीजवळ जाऊन दिवा प्रज्वलित करायचा असतो. जरी तुम्हाला नाही जमलं तरी आजच्या दिवशी त्रिपुरा वात म्हणजे 3 वातींची एक वात किंवा त्रिपुरा वात म्हटली तर तुम्हाला विकतही मिळते, मी मागच्या व्हिडिओ देखील सांगितलेला आहे. तर तेवढी जमेल तेवढी तुम्ही जास्त लकलकता प्रकाशता जी आहे ती निर्माण करायची आहे, प्रकाशच प्रकाश सगळीकडे. आणि ज्यांनी ज्यांनी तुळशीचं लग्न केलेलं नाही अजून या 3 दिवसांमध्ये, तर आजचा शेवटचा दिवस, तर तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने जरी तुळशीचं लग्न केलं तरी त्याचा देखील इम्पॅक्ट आपल्या जीवनावरती खूप चांगला पडतो, खूप चांगला आशीर्वाद आपल्याला भेटतो. तर यामध्ये आता आपण पाहूया पुढची गोष्ट की आणखीन आपण पौर्णिमेला काय करू शकतो. संध्याकाळी अनेक जण चंद्रोदयाच्या वेळी स्नान करतात आणि जी इबीत असतो, शिवाचं जे भस्म असतं ते देखील सगळ्या अंगाला लावून पूजा केली जाते विधिवत शिवशंकराची. आणि त्यानंतर तुम्ही पौर्णिमेच्या दिवसाला आणखी दान करू शकता. सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्योदयापूर्वी पवित्र नदी जर जवळ असेल तर नदीमध्ये स्नान करावं किंवा भगवान शिवाची, विष्णूची पूजा करायची आहे. जरी काही नाही जमलं, कुठेच जायला नाही जमलं तुम्हाला, तरी घरामध्ये महादेवाची पिंड आहे, बाळकृष्ण आहेत, लक्ष्मी माता आहे, गणपती बाप्पा आहे आणि कार्तिक स्वामींचा जो फोटो आहे मोबाईलमध्ये बघून एक सुपारी त्यांच्या प्रित्यर्थ मांडून साधीशी पूजा करून दीपदान तुम्ही प्रज्वलित करा, दीप अर्पण करा सगळ्यांना. तुळशीजवळ, घरामध्ये, दरवाजामध्ये, किचनमध्ये, देवघरात सगळीकडे दिवे प्रज्वलित करा आणि मनोभावे प्रार्थना करा कार्तिक स्वामींना की जवळपास तुमचं मंदिर जिथे असेल तिथे मला येण्याचा मार्ग मोकळा होईल पुढच्या वर्षी आणि या कृतिका नक्षत्रामध्ये मी तुमचं दर्शन जरूर घेईल म्हणून. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.